वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत ईडब्ल्यूएस गटातील विद्यार्थ्यांना मिळाला दिलासा आर्थिक दृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ वैद्यकीय अभ्यासक्रमास ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना संधी महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही

घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे